मित्रांनो नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. खरं म्हणजे आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अतिशय महत्त्वाचा आहे, उपयोगी येणारा आहे. म्हणून हा व्हिडिओ महाराष्ट्रातील A to Z सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी बघावा, त्यांच्यापर्यंत आपण पाठवावा, आपणास मी हात जोडून नम्र विनंती करतो. आणि मित्र हो, आपण Anil M.Shivankar या यूट्यूब चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पाठवा, ही देखील विनंती करतो. मित्र हो, आजचा विषय अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा दिवस नक्की आलेला आहे आणि ही घटना देखील प्रत्येकाच्या आयुष्यात घडलेली आहे. विषय आहे, तीनदा जर आपल्याला लेट मार्क लागलेली असेल, म्हणजे तीन वेळा जर आपण शाळेमध्ये लेट पोहोचलो असेल आणि आपली लेट मार्क लागलेली असेल तर आपली एक C.L खरंच कपात होते किंवा नाही, फार महत्त्वपूर्ण आहे. खरं म्हणजे याचं उत्तर असं आहे मित्र हो, प्रत्येक शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी ह्या शाळेमध्ये उशिरा जाणाऱ्या प्रवृत्तीचा नसावा आणि मुद्दाम कोणी उशिरा जात नाही शाळेमध्ये. ट्रॅफिक असेल, काही अडचणी असेल, काही व्यक्तिगत काही खाजगी बाबी असतात, काही एमर्जन्सी असते की अशा परिस्थितीमध्ये एखाद वेळेस शाळेमध्ये जायला आपल्याला उशीर होतो, एक दोनदा होऊ शकते. मी पण एक शिक्षक आहे आणि मला पण माझ्या शाळेमध्ये जायला उशीर होतो, कारण आपण मशीन नाही आहे. त्याच्यामुळे कुठला प्रसंग कधी घडेल, कुठली समस्या कधी निर्माण होईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे एखाद वेळेस आपल्याला एखाद दोन वेळेस परिस्थितीनुसार आपल्याला शाळेमध्ये जात असताना लेट होतो आणि आपल्याला लेट मार्क पण लागते. पण 3 लेट मार्क लागल्या तर तुमची एक C.L कपात केल्या जाईल. इव्हन दो बऱ्याच शाळांमध्ये 3 लेट मार्कच्या मागे C.L शिक्षकांची व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कपात केलेली आहे. अशा अनेक समस्या घेऊन अनेक शिक्षक मला मिळालेले, त्यांनी फोन पण केले की बऱ्याच शाळांमध्ये कर्मचाऱ्याच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तीनदा जर लेट मार्क लागली असेल तर त्याची एक C.L कपात केल्या जाईल. मित्र हो, खरं म्हणजे हा विषय फार महत्त्वाचा आहे. कर्मचाऱ्यांचा 3 लेट मार्कच्या मागे एक C.L कपात केल्या जाईल किंवा एक C.L कपात करावी असा कुठलाच कायदा नाही आहे, कुठला GR नाही आहे, MEPS मध्ये तरतूद नाही आहे, महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियमामध्ये तरतूद नाही आहे, MEPS act मध्ये तरतूद नाही आहे, माध्यमिक शाळा संहितेमध्ये तरतूद नाही आहे, कुठलं परिपत्रक नाही आहे, कुठला GR नाही आहे, कुठला आदेश नाही आहे. 3 लेट मार्क मागे एक C.L कपात करणे हे कायद्याला धरून नाही, अशी कुठेच तरतूद नाही. मी तर हात जोडून विनंती करतो की ज्यांनी ज्यांनी 3 लेट मार्कच्या अगेन्स्टमध्ये C.L कपात केली असेल त्यांनी ते सर्क्युलर, ते परिपत्रक मला सादर करावं. मी माझ्या ज्ञानामध्ये भर घालेल, पण माझ्या माहितीप्रमाणे 3 लेट मार्क करिता 1 C.L कपात करण्याचा कुठलाही नियम नाही. म्हणून ज्या ज्या शिक्षकांच्या 3 लेट मार्कच्या अगेन्स्ट 1 C.L कपात केलेली आहे त्यांनी तात्काळ जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्याला अपील करायची आहे व अपीलमध्ये स्पष्ट विनंती करायची आहे की शाळेमध्ये मी 3दा लेट गेलो आणि 3दा लेट गेल्यामुळे माझी 1 C.L कपात केलेली आहे. ही 1 C.L कपात करणे हे बेकायदेशीर आहे. अशा कुठल्याही प्रकारचं धोरण नाही, कुठली तरतूद नाही, कुठलं सर्क्युलर नाही. म्हणून माझ्या C.L मला पूर्ववत करून देण्यात याव्या असं अपील ज्यांच्या 3 लेट मार्कच्या आगेसमध्ये C.L कपात केल्या त्यांनी शिक्षणाधिकाऱ्याला करायचं आहे. कारण कायद्याचं कुठंच याला पाठबळ नाहीये, कुठल्या सर्क्युलरचं पाठबळ नाहीये. पण मित्र हो, माझी सर्व शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, आपण रोज शाळेमध्ये लेट जाणे ही आपली वृत्ती आणि आपली प्रवृत्ती पण नसावी. का म्हणून आपण शाळेमध्ये लेट जावं, का म्हणून आपण या गोष्टीला फेस करावं? म्हणून माझी सर्व शिक्षकांना विनंती आहे की आपण शक्यतोवर दिलेल्या वेळेवरच शाळेमध्ये गेलं पाहिजे. किंबहुना 5 मिनिटं आपण शाळेमध्ये आधी गेलं पाहिजे. लेट होण्याचा प्रश्नच निर्माण होऊ नये. आपला जो पेशा आहे, आपल्या पेशाला लेट जाणे आणि लेटसाठी आपल्या 3 C.L कपात करणे हा खरं म्हणजे आपल्यावर होत असलेला अन्याय आहे. म्हणून माझी सर्व राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की कृपया आपण लेट जाऊ नये. परंतु एखाद्या कर्मचाऱ्याची प्रवृत्ती दररोजच लेट जाण्याची असेल, तो मुद्दामच लेट जात असेल, तो जुमानतच नसेल, तर हा प्रश्न आता मुख्याध्यापकांच्या डोक्यामध्ये येईल. व्हिडिओ ऐकल्याबरोबर संस्था चालकांच्या डोक्यात येईल की असं कसं तुम्ही म्हणता की 3 लेटच्या मागे 1 C.L कपात करता येत नाही, म्हणजे शिक्षक रोजच लेट येतील. माझी सर्व संस्था चालकांना आणि मुख्याध्यापकांना हात जोडून विनंती आहे, असा जर आपल्याकडे जर असा एखादा कर्मचारी असेल की तो मुद्दामच लेट येतो आहे, त्याला स्मरणपत्र द्या, त्याला ताकीद द्या, त्याची खरडपट्टी काढा, शोकास द्या. आणि एवढं सर्व केल्यावरही जर तो लेट येत असेल तो कर्मचारी, तर आपल्या MEPS 1981 मध्ये सेक्शन 28, 29, 30, 31, 32 मध्ये किरकोळ शिक्षा आणि जबर शिक्षेची तरतूद केलेली आहे, त्याची अंमलबजावणी आपण करा. पण सरसकट सर्वांच्याच 3 लेट मार्कच्या मागे एक C.L. कपात करू नका. हे बेकायदेशीर आहे, कायद्याला धरून नाही आहे. आणि तुम्हाला जर एखाद्या मुद्दाम आणि जाणीवपूर्वक दररोजच उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्याला जर पनिशमेंट द्यायची असेल तर आपण MEPS rule 1981 28 to 32 पर्यंत, 33 पर्यंत, सेक्शन 33 पर्यंत अवलोकन करा, त्याची अंमलबजावणी करा, पण 3 लेटच्या मागे एक C.L. कपात करू नका. आणि शिक्षकांनाही हात जोडून विनंती आहे की आपण शिक्षक आहोत, आपला स्वाभिमान आणि आपला जी डिग्निटी आहे ती आपण मेंटेन करावी आणि कुणीही आपल्याला अशा प्रकारे लेट मार्क लावून आपल्या C.L. कपात करू नये, ही परिस्थिती येऊ देऊ नये. आपणही शाळेमध्ये वेळेवर जावं, दिलेल्या वेळेच्या 5 मिनिटं आधी जावं, ही देखील आपणास हात जोडून विनंती. धन्यवाद. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा ही नम्र विनंती. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.